महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती, 15 ऑगस्टचे औचित्य साधून शिवसेनेचे अभिजित ढेपे यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा रॅली नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आली. रॅलीमध्ये असंख्य शिवसैनिक सहभागी झाले. भारत माता की जय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. अभिजित पाटील ढेपे यांच्या प्रचार रथाचे तालुक्यातील संपूर्ण गाववासियांनी स्वागत केले. बेलोरा विमानतळापासून रॅलीची सुरुवात करण्यात आली व नांदगाव खंडेश्वर शिवसेना तालुका जनसंपर्क कार्यालय येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. त्यावेळी तालुका शिवसेना प्रमुख प्रमोद कोहळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभात ढेपे, उपसभापती विलास सावदे आदी अनेक शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.